श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंह राशीच्या लोकांच्या अशा काही पाच सवयी पाहणार आहोत ज्या त्यांनी तात्काळ सोडायला हव्यात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सिंह राशीचं प्रतीक म्हणजे सिंह, जंगलाचा राजा. ही राशी अगदी त्याच्यासारखीच असते, तेजस्वी, आत्मविश्वासाने भरलेली आणि स्वतःचं सर्वस्व जपणारी. सिंह राशीच्या लोकांना आपली ओळख ठामपणे हवी असते. त्यांना झगमगाट आवडतो. लोकांच्या प्रशंसेने ते बहरतात. नेतृत्वगुण, आकर्षक व्यक्तिमत्व आणि भव्य स्वप्न ही त्यांची वैशिष्ट्य असतात. मात्र प्रत्येक राशीप्रमाणेच सिंह राशीच्या लोकांमध्येही काही अशा सवयी असतात ज्या त्यांचं जीवन अडवू शकतात. या सवयी जर वेळेवर सोडल्या तर त्यांचे वैयक्तिक, व्यावसायिक आणि सामाजिक जीवन अधिक सुंदर होऊ शकते. चला तर मग पाहूया सिंह राशीच्या लोकांच्या अशाच पाच सवयी ज्या त्यांना आत्ताच सोडायला हव्यात. सिंह राशीच्या लोकांची पहिली सवय आहे जी त्यांना तात्काळ सोडायला पाहिजे, ती म्हणजे नेहमीच वर्चस्व गाजवण्याची सवय. सिंह राशीचे लोक नैसर्गिक नेता असतात. त्यांचं आत्मविश्वासपूर्ण वागणं, ठाम मत आणि स्पष्ट बोलणं यामुळे ते कोणत्याही गटात सहज पुढे येतात. त्यांना जबाबदारी घ्यायला आवडतं आणि इतरांनी त्यांचं ऐकावं असं त्यांना वाटतं. पण हीच सवय कधीकधी मीच नेहमी बरोबर आहे अशा अहंकारात बदलू लागते. सिंह लोकांना असं वाटतं की ते जे म्हणतात तेच योग्य आहे. त्यामुळे ते सहसा दुसऱ्याचं मत मनापासून ऐकत नाहीत. चर्चा करताना ते संवादापेक्षा हुकुमशाही अधिक दाखवतात. घरामध्ये, मित्रमंडळीत किंवा कामाच्या ठिकाणीही ते आपलं वर्चस्व कायम ठेवण्याचा प्रयत्न करतात. मात्र प्रत्येक व्यक्तीचं विचारविश्व वेगळं असतं. प्रत्येकाची अनुभूती, जाण आणि दृष्टिकोन वेगवेगळा असतो. जर सिंह राशीचे लोक सतत वर्चस्व गाजवत राहिले तर इतर लोक दडपले जातात आणि नात्यांमध्ये तणाव निर्माण होतो. आपले जवळचे लोक दूर जातात आणि मग सिंह व्यक्तीला आपल्याच एकटेपणाची जाणीव होते. नेतृत्व म्हणजे केवळ हुकूम देणं नाही, तर समजून घेणं आणि समोरच्यालाही पुढे जा येण्याची संधी देणं होय. एखाद्याचं मत ऐकणं, त्याचं महत्त्व मानणं आणि गरज असेल तेव्हा त्याचं नेतृत्वही मान्य करणं हेच खरं मोठेपण असतं.
सिंह राशीच्या लोकांनी ही सवय बदलली तर त्यांचं व्यक्तिमत्व अधिक आकर्षक बनेल. लोक त्यांचं ऐकतीलच, पण अधिक प्रेमाने, आदराने आणि मनापासून. शेवटी जंगलाचा खरा राजा तोच जो इतरांची किंमत ओळखतो. थोडं ऐका, थोडं समजून घ्या आणि मग तुमचं नेतृत्व स्वतःच निखरेल. आता सिंह राशीच्या लोकांची दुसरी कोणती सवय आहे जी त्यांनी तात्काळ सोडून द्यायला पाहिजे? तर ती सवय आहे अतिगर्व आणि स्वतःला फार मोठं समजण्याची सवय. सिंह राशीचे लोक चमकदार व्यक्तिमत्वाचे असतात. त्यांना स्वतःवर गर्व असतो आणि तो काही अंशी योग्यही ठरतो, कारण ते मेहनती, ठाम आणि धडाडीचे असतात. आपल्या कर्तृत्वाची जाणीव असणं ही गोष्ट प्रेरणादायी ठरते. मात्र हीच जाणीव जर थोडी जास्त झाली तर ती गर्वात बदलू लागते. सिंह लोक अनेक वेळा स्वतःला सर्वश्रेष्ठ समजतात. मीच बेस्ट आहे, इतरांपेक्षा मीच हुशार अशी भावना त्यांच्या वागण्यात नकळत दिसते. या वृत्तीमुळे ते इतरांच्या गुणांकडे दुर्लक्ष करतात, त्यांचं म्हणणं ऐकत नाहीत. परिणामी नात्यांमध्ये ताठरपणा येतो. गर्व केवळ इतरांना दूरच करत नाही, तर अंतर्मनातही एक असुरक्षिततेचं आवरण तयार करतं. कारण सतत स्वतःला मोठं दाखवण्याच्या प्रयत्नात खरी नम्रता हरवते. दुसऱ्यांना कमी लेखण्याने आपण आपल्यालाच संकुचित करतो. विनय ही महानतेची खरी ओळख आहे. जेव्हा सिंह व्यक्ती आपल्या तेजस्वी स्वभावासोबतच नम्रताही जपतो, तेव्हा त्याचं प्रभावी नेतृत्व अजूनच खुलतं. लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात, आदर करतात आणि मनापासून जोडलेले राहतात. आपल्या यशाचा आनंद जरूर घ्या, पण त्याचवेळी दुसऱ्यांच्या यशाचंही कौतुक करा. हीच वृत्ती तुम्हाला एक उत्तम नेता, चांगला मित्र आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व बनवेल. स्वतःवर गर्व बाळगा, पण तो इतरांना झाकणारा नको, तर त्याचं तेज वाढवणारा असावा. आता आपण पाहूया सिंह राशीच्या लोकांची तिसरी सवय जी त्यांनी तात्काळ सोडून दिली पाहिजे. तर ती सवय आहे प्रशंसेवर अवलंबून राहण्याची सवय. सिंह राशीचे लोक नेहमी प्रकाश झोतात असावेत असं त्यांना वाटतं. त्यांना लोकांचं लक्ष, प्रेम आणि विशेषतः कौतुक खूप प्रिय असतं. तू किती सुंदर दिसतोस, तू खूप हुशार आहेस अशा शब्दांनी ते फुलून जातात. ही त्यांची प्रेरणा बनते. मात्र हीच प्रेरणा हळूहळू सवय बनते आणि मग ही सवय गरज होऊ लागते. जेव्हा कोणी प्रशंसा करत नाही तेव्हा सिंह व्यक्तींना अस्वस्थ वाटतं. स्वतःत खोट वाटू लागते की आपण काहीतरी कमी आहोत.
हे मानसिकदृष्ट्या थकवणारं ठरतं. प्रशंसा हवीच असते, पण ती जर बाहेरूनच मिळावी अशी अपेक्षा असेल तर आत्मविश्वास कायमचा दुसऱ्यांच्या हातात जातो. सिंह लोकांना लक्षात घ्यायला हवं की खरी प्रशंसा स्वतःतूनच यायला हवी. जेव्हा तुम्ही स्वतःच्या छोट्या छोट्या गोष्टींचं कौतुक करता तेव्हा तुमचं आत्मभान अधिक प्रगल्भ होतं. तुम्ही दुसऱ्यांच्या शब्दांवर कमी आणि स्वतःच्या जाणीवांवर जास्त अवलंबून होता. बाहेरून मिळालेली प्रशंसा क्षणिक आनंद देते, पण स्वतःच्या प्रयत्नांचं स्वतःने केलेलं कौतुक ते दीर्घकाळ समाधान देतं. प्रशंसेच्या शोधात राहण्याऐवजी स्वतःच स्वतःचं कौतुक करा, कारण तेच तुमचं खरं तेज आहे. आता आपण पाहणार आहोत सिंह राशीच्या लोकांची चौथी सवय जी त्यांनी तात्काळ सोडून दिली पाहिजे, जी त्यांच्या यशाच्या नक्की आड येऊ शकते. चौथी सवय आहे राग पटकन येण्याची आणि तो व्यक्त करण्याची सवय. सिंह राशीच्या व्यक्तींना आपला स्वाभिमान फार प्रिय असतो. त्यांना आदर हवा असतो आणि तो मिळाला नाही तर त्यांच्या मनात खवखव सुरू होते. एखाद्या गोष्टीने जर त्यांच्या अहंकाराला धक्का बसला तर त्यांना लगेच राग येतो. हा राग ते लपवत नाहीत, उलट थेट बोलतात, स्पष्ट बोलतात आणि कधीकधी शब्दांच्या धाराने इतरांना दुखावून टाकतात. त्यांच्या तोंडून निघालेले कठोर शब्द क्षणात वातावरण तणावपूर्ण करून टाकतात, पण नंतर त्यांना स्वतःलाच वाईट वाटतं. सिंह व्यक्तींचा राग हे त्यांच्या मनातील प्रामाणिकपणाचं लक्षण असतं, पण तो योग्य प्रकारे व्यक्त न झाल्यास तो त्यांच्या नात्यांवर आणि प्रतिमेवर परिणाम करू शकतो. सतत उग्रपणे बोलल्याने लोक जपून वागायला लागतात आणि मनाने दूर जातात. राग येणं मानवी स्वभाव आहे, पण तो सुसंस्कृतपणे मांडणं ही खरी शिस्त आहे. शांतपणे आणि समजून सांगितल्यास समोरच्यालाही आपली चूक पटते आणि नातंही टिकून राहतं. शब्द म्हणजे शस्त्र नाही, तर संवादाचं माध्यम आहे. योग्य शब्दात व्यक्त झालेला राग समोरच्यालाही आपली भावना समजण्यास मदत करतो आणि दोघांनाही एकत्र आणतो. राग येणं चूक नाही, पण तो शांतपणे व्यक्त करणं हे सिंहाचं खऱ्या अर्थाने सामर्थ्य आहे.
आता आपण पाहणार आहोत सिंह राशीच्या लोकांची पाचवी सवय जी त्यांनी तात्काळ सोडून दिली पाहिजे. नेहमी झगमगाटात राहण्याची सवय. सिंह राशीचे लोक हे नेहमीच लक्षात राहतात, कारण त्यांचं व्यक्तिमत्वच तसं असतं, उठून दिसणारं. त्यांना स्टेजवर राहायला, लोकांचं लक्ष आपल्याकडे यावं असं वाटतं. हा झगमगाट त्यांच्या आत्मविश्वासाचा भाग वाटतो. मात्र कधीकधी ही झगमगाटाची ओढ कृत्रिमतेकडे घेऊन जाते. लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी ते अनेक वेळा अशा गोष्टी करतात जे त्यांचं खरं रूप नसतं. महागडे कपडे, जाणीवपूर्वक लावलेलं हास्य किंवा मी खूप भारी आहे अशी इमेज, हे सर्व केवळ बाह्य देखावा ठरतो. अशा वेळेस लोकांना त्यांच्यातला खरा माणूस दिसेनासा होतो आणि हेच त्यांना आतून एकटे करते. झगमगाट हा फक्त प्रकाश दाखवतो, ऊब देत नाही. ऊब मिळते ती साधेपणातून, खरी ओळख दाखवण्यातून. खरं सांगायचं तर लोक तुमच्यावर प्रेम करतात कारण तुम्ही जे आहात ते. तुम्ही दिलखुलास आहात, प्रेमळ आहात, ठाम आहात आणि हेच पुरेसं झगमगणारं आहे. सिंह राशीच्या व्यक्तींनी समजायला हवं की खरं तेज हे आतून येतं, ते मेकअप किंवा स्टाईलमधून नाही. जेव्हा तुम्ही जसे आहात तसे राहता तेव्हा तुमचं खरं तेज इतरांपर्यंत पोहोचतं. झगमगाटापेक्षा खरं असणं जास्त सुंदर असतं, कारण त्यात आपलेपणा असतो आणि तोच कायमचा टिकणारा असतो. सिंह राशीचे लोक हे खरोखरच प्रभावशाली, आत्मविश्वासी आणि प्रेरणादायी असतात. पण याच गुणांच्या सोबत जर वाईट सवयी आल्या तर त्या गुणांचं तेज फिकट होऊ शकतं. म्हणून या पाच सवयी जर त्यांनी सोडल्या तर ते खरंच आपल्या आयुष्यात एक वेगळा तेजस्वी अध्याय सुरू करू शकतात. सिंह आहेस म्हणजे जंगलचा राजा आहेसच, पण खरं राजेपण हे नम्रतेत आणि समजूतदारीत दिसतं. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.